आता बघा, फ्रॅक्चर झालंय तर नुसतं आयुर्वेदाने हील होईल म्हणून वाट बघायची नाही, तर ते जाऊन आपल्याला प्लास्टर घालणं गरजेचं आहे हे आपल्याला कळतं.
हो. हं.
हं.
त्यामुळे कधी कधी मिश्र चिकित्सा सुद्धा आपल्याला घ्यावी लागते
परफेक्ट.
हं.
आणि तिथे हट्ट धरण्याची गरज नसते की फक्त आयुर्वेद,
हं.
हं.
दोन्ही जिथे जे आवश्यक आहे ते करण्याची गरज असते.
आता आपण बोलताना प्रत्येक वेळेस हे बोलत होतो की कसं आयुर्वेद ही जीवनशैली आहे, लाईफस्टाईल म्हणून ती अडॅप्ट केली पाहिजे. पण मेजर कॉन्फ्लिक्ट ज्यावेळेस आयुर्वेद आणि ॲलोपॅथीमध्ये येतो त्यावेळेस की मला आत्ता काहीतरी जखम झाली आहे किंवा मला आत्ता काहीतरी इमर्जन्सी सिच्युएशन आहे, त्यावेळेस मी आयुर्वेदवरती डिपेंडंट राहायचं की मग ॲलोपॅथिक औषधांकडे जायचं.
इमर्जन्सी सिच्युएशन आहे.
कारण मी अशीही काही लोकं आयुष्यात पाहिलेले आहेत की नाही नाही आम्ही फक्त आयुर्वेदिक ट्रीटमेंटच करतो आणि मग काहीतरी ज्यावेळेस तुम्हाला खरंच एमर्जन्सी त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही असता, तिथे तुम्हाला आत्ता ते जी काही केमिकल्स औषधं तुमच्या शरीरात जाणं अपेक्षित आहे त्यावेळेस मग तो डिले होतो आणि मग जो काही अपाय व्हायचा तोही होऊ शकतो.
हार्ट अटॅक आल्यावरती.
तर याचा बॅलन्स साधणं किती गरजेचं आहे आणि एक तर साधता येतो का?
नक्की नक्की. नाही काय आहे, अगदी अगदी. कसं आहे सांगते तुम्हाला की सर्वसाधारणपणे आपण घरात बसून जे आजार ट्रीट करू शकतो त्याच्यासाठी पहिल्यांदा आयुर्वेद, हर्बल हेच वापरलं पाहिजे.
हं.
ओके.
आणि ते कसं आहे की त्याला तुम्हाला एक मुदत आहे, 8-10 दिवसात तुम्हाला फरक नाही पडला तर तुम्ही नेक्स्ट स्टेप म्हणून तुम्ही Modern medicine जरूर वापरू शकता.
हं. ओके.
कुठलीही गोष्ट, आता बघा फ्रॅक्चर झालंय तर नुसतं आयुर्वेदाने हील होईल म्हणून वाट बघायची नाही, तर ते जाऊन आपल्याला प्लास्टर घालणं गरजेचं आहे हे आपल्याला कळतं,
हो. हं. हो.
हं.
ते करायलाच पाहिजे. त्यामुळे कधी कधी मिश्र चिकित्सा सुद्धा आपल्याला घ्यावी लागते
परफेक्ट.
हं.
आणि तिथे हट्ट धरण्याची गरज नसते की फक्त आयुर्वेद,
हं.
हं.
दोन्ही जिथे जे आवश्यक आहे ते करण्याची गरज असते.
म्हणजे फ्रॅक्चर झाल्यावर पहिलं इमर्जन्सी म्हणून प्लास्टर घालायचं, पण ते लवकर हील व्हावं म्हणून आपण
हील होणं, बाकी जे आपलं आयुर्वेदाचं औषध असतं तेही त्याला जोडीने घ्यायचंच असतं, पण ह्याचा अर्थ असा नाही की आम्हीच श्रेष्ठ आणि आमचंच घ्या असं नाही,
हं.
हं.
तर ते सगळ्या पॅथी श्रेष्ठ आहेत, प्रत्येकजण आपापल्या परीने योग्य आहे. फक्त त्यात जर आपण असा जर आपल्या आयुष्याचा अर्थ काढला तर जास्तीत जास्त आयुर्वेदिक किंवा हर्बल, आता आयुर्वेदामध्ये सुद्धा तोही भाग मी तुम्हाला
हं.
हो.
सांगते, पण जास्तीत जास्त हर्बल आणि कमीत कमी किंवा इमर्जन्सी पुरतं जर आपण Modern medicine वापरलं तर तुम्हाला पूर्वीच्या काळातले तुमचे आजोबा म्हणाला तुम्ही, तर त्यांना फारसं काही Modern medicine वापरायला लागलं नसेल, जेव्हा लागेल तेव्हा तेही घ्यायचं असतं, नाही असं नाही.
हं, हं.
पण जर तुम्हाला असं दिसलं की तुमचं BP, sugar किंवा तुमचे इतर त्रास आयुर्वेद घेऊनच बरे होत आहेत तर मग का घ्यायचं? जर होत नसतील तर जरूर घ्यायला पाहिजे. म्हणजे असं नाही की वापरायचं नाही, त्याचा सुवर्णमध्य काढणं हे खूप गरजेचं आहे.
हं.
आणि मला असं वाटतं की त्यासाठी आयुर्वेदिक स्टुडंट्सना ॲलोपॅथीचं ज्ञान दिलं जातं, तसं ॲलोपॅथीच्या स्टुडंट्सना आयुर्वेदाचा जर एक चॅप्टर शिकवला गेला तर त्यांना पण कळेल की आयुर्वेदशास्त्र काय आहे.
हं.
ओके.
आज त्यांना हे माहितीच नाही की आयुर्वेदशास्त्र काय, पण आज आयुर्वेदामध्ये 5000 वर्षांपूर्वी चरक आहे, सुश्रुत आहे, त्यांनी शालाक्यमध्ये त्यांनी सर्जरीज केलेल्या आहेत वेगवेगळ्या.
हं.
पण नंतर काळ असा आला की अहिंसा किंवा इतर गोष्टींमुळे आयुर्वेदाचार्यांना डेड बॉडीज मिळायच्याच नाहीत डिसेक्शन करून शोध लावायला.
हं.
त्यामुळे नंतर जेव्हा मॉडर्न मेडिसिनमध्ये जेव्हा डिसेक्शन आणि हे आलं तेव्हा परत आयुर्वेदाला मिळायला लागलं.
हो.
आता परत चरक सुश्रुत तयार होतील आधुनिक काळातले, तीही वेळ येणार आहे आपल्याला, कारण शेवटी माणूस जो आहे तो प्रगत होत जातो. आज मी मगाशी तुम्हाला जो एक उदाहरण दिलं ना, आता मलेरिया झाला तर शरीरात जंतू झाले, आज ते आपण औषध दिलं आणि बरं वाटलं, परत थोड्या दिवसांनी मलेरिया झाला, मग परत आपण स्ट्रॉंग औषध दिलं, परत थोड्या दिवसांनी दिला, परत स्ट्रॉंग दिलं, असं करत आपण म्हणजे ह्याच्यात काय झालं माहिती आहे का, त्या जंतूंनी स्वतःपेक्षा अधिक ताकदवान पिढी आपल्या शरीरात तयार केली.
एक्झॅक्टली.
कारण 100 जंतू होते त्यातले 99 मेले, एकच राहिला. त्यांनी काय केलं, आपल्याहून अधिक ताकदवान पिढी तयार केली.
हं.
पहिलं औषध त्याला चाललं नाही, मग अधिक स्ट्रॉंग.
म्हणून हायर अँटीबायोटिक्स द्यायला लागतात.
आपण का नाही अशी पिढी तयार करू शकत? म्हणजे पूर्वी 40शीत 40शी लागायची, आता 10 आणि 15 वर्षाच्या मुलांना चष्मा दिसतो. मग आपण का नाही आपली चांगली पिढी तयार करू शकत? कारण आयुर्वेदाची दिनचर्या, ऋतुचर्या, आणि हे अगदी सोपं आहे. असं नाही आहे की 7 वाजता जेवा, आयुर्वेदाने असं नाही सांगितलेलं, आपल्याला माहिती नाही आहे.
ओके.
आयुर्वेदाने काय सांगितलं, सकाळी 11 ते 1 आणि संध्याकाळी 7 ते 9 ह्या वेळात तुमच्या शरीरामध्ये पाचक स्राव इतके सुंदर स्त्रवत असतात की तुम्ही जे खाल त्याचं नीट पचन होईल.
हं.
ओके.
मग तुम्ही त्या वेळेला जे काही खायचं ते त्या वेळात खा, एवढंच आयुर्वेद म्हणतोय. आता झोपेचं कसं आहे, तुमचं जर नाईट शिफ्ट आहे, तुम्ही रात्री जागरण करताय, तर मग तुम्ही घरी आल्यानंतर जेवायचं नाही, आल्या आल्या झोपायचं, झोप पूर्ण करायची आणि मग जेवायचं.
ओके.
म्हणजे शरीरात कफ वाढत नाही आणि केलेल्या जागरणाचा त्रास होत नाही. किती साधे सोपे उपचार सांगितलेले आहेत. आता पाणी, मगाशी मी म्हटलं की पाणी कधी प्या, आता पाणी कसं प्या, ज्याला सर्दी खोकला त्रास आहे, तुम्ही लगेच पाणी पिताय.
हो. हो.
<laughs>
मी तेच म्हटलं पाणी ऐकलं आणि त्याला तहान लागली. <laughs>
तर आयुर्वेदामध्ये काय सांगितलंय की मुलांमध्ये बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य आपल्या वयाच्या 3 अवस्था आहेत मानवी जीवनाच्या.
बरोबर.
पूर्वीच्या काळी बाल्य हे वयाच्या 30 वर्षापर्यंत होतं, म्हणजे 30पर्यंत मूल बाल होतं. तारुण्य हे वयाच्या 60पर्यंत होतं आणि 60 नंतर वार्धक्याला सुरुवात होत होती.
हो. वार्धक्य.
आता असं झालंय की 40शीतली बाई म्हणते आता मी म्हातारी झाले, आता मी काय माझ्या शरीराकडे लक्ष द्यायला नको.
40 मी म्हणतो. <laughs>
<laughs>
मी दिसतोय.
तर त्याच्यासाठी म्हणून आयुर्वेदाने जे सांगितले आहेत 3 अवस्था, त्या परत तशा झाल्या पाहिजेत की बाल्य 30पर्यंत आलं पाहिजे. आणि ह्यामध्ये आयुर्वेदाचे संस्कार, आता पाणी जे आपण पितो, 8 कप पाणी घ्यायचं, ते उकळायचं, त्याचं 1 कप करायचं, याला 1/8 काढा म्हणतात. हा काढा जर आपण प्यालो, पाण्याचा काढा, तर ते स्त्रोतोगामी होतं. म्हणजे काय करतं, आपल्या शरीरात स्त्रोतसांमध्ये साठलेला कफ ते काढतं आणि युरिन वाटे बाहेर काढतं.
मायन्यूट.
म्हणजे शरीरात वाढलेला कफ बाहेर काढण्यासाठी, आता कसं असतं, बाल्य मुलांमध्ये कफदोष जास्त असतो, तुम्ही काही करा त्यांचा पहिला कफदोषच वाढणार.
तारुण्य पित्तदोष जास्त असतो. तुम्ही काही करा, आता बघा एखाद्याला मेथीचा अगदी अख्खा लाडू खाल्ला काही त्रास होत नाही, पण एखाद्याने 1-2 मेथीचे दाणे खाल्ले तरी पित्त भडकतं, डोकं दुखतं, कारण त्याचं पित्त भडकलेलं आहे,
हो. हो.
त्याची प्रकृती ती आहे.
ह्याचा वात वाढलेला आहे, त्यामुळे त्याला वात वाढलेला आहे, त्याला मेथी खाऊन बरं वाटलं, पण त्याला नाही वाटलं. पण म्हणून त्याचं संतुलन करणं. आता एखाद्याने मेथी खाल्ली तर त्याचा वात कमी झालाय, पण त्याचं पित्त वाढलंय
आणि म्हणून ना आयुर्वेदामध्ये लोकांना असं वाटतं खूप पथ्य आहे, तर ते का, ते ह्या गोष्टीसाठी असतं की
हां.
आणि ते प्रत्येकाचं वेगळं आहे.
एखाद्याला मेथी चालत नाही तर ती का खायला सांगावी ना. आता आपण जर ट्रीटमेंट करतोय, एखाद्या पेशंटचे दोष शोधन करतोय, शमन करतोय, आत्ताच भिंतीला रंग लावलाय, लगेच जाऊन पाणी टाकलं तर चालेल का?
नाही.
मेहनत वाया गेली ना. सो काही दिवसांसाठी ते कठीण पथ्य करायला लागतं.
Correct, correct.